पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आता पटकी या आजारावर पाहणार आहोत, ज्याला इंग्रजीमध्ये कॉलरा असं म्हणतात. या व्हिडिओमध्ये आपण कॉलरा या आजाराविषयी पाहणार आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स पहा. तुम्हाला स्वच्छता निरीक्षक आरोग्य विभाग A N M G N M mentorship program join करायचा असेल तर एकशे एकोणपन्नास रुपये फी आहे. आता यूट्यूबवरचे व्हिडिओ देखील रेकॉर्डेड बॅचमध्ये आपण ॲड केलेले आहेत. आता तुम्ही जॉईन करताय ते फक्त टेस्टसाठी जॉईन करताय, एक लक्षात घ्या, असा विचार करून जॉईन करा. सगळ्या गोष्टी मिळणार आहेत, परंतु माझा फोकस आहे test is equal to post या तत्वाला वापर करून तुमच्याकडून जास्त सराव करून घेणं. तर आजच्या व्हिडिओमध्ये कॉलरा, पटकी, हैजा जे एकच नाव आहे, एकच आजार आहे, त्याविषयी पाहणार आहोत. आणि आपल्या ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये हा जो जिवाणूजन्य रोग आहे त्याविषयी पाहत आहोत, बरोबर. मागच्या याच्यामध्ये आपण पाहिला विषमज्वर आणि कुष्ठरोग. कुष्ठरोगचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जिवाणूजन्य रोग आहे कॉलरा, देखील संसर्गजन्य रोग आहे. कारक काय आहे, म्हणजे कारक घटक कोणता आहे विचारला, ही सगळे विचारलेले प्रश्न आहेत ना, लक्षात घ्या. कारक वेब्रिओ कॉलरी नावाच्या जीवाणूमुळे हा आजार होतो. दोन प्रकारच्या विब्रिओ जीवाणूमुळे पटकी होतो. Classical Vibrio, L Tor Vibrio अशा प्रकारचे दोन जे आहेत जीवाणू ते कारणीभूत आहेत. विब्रिओ कॉलरी जीवाणूचा आकार जो आहे स्वल्पविरामी आहे. ओके. त्यानंतर उगम एकोणीसाव्या शतकात भारतात उगम झालेला आहे. सध्याचा कॉलरा एकोणीसशे एकसष्टला सुरू झालेली आणि इंडोनेशियातून उगम पावलेली या रोगाची साथ एल टॉर विब्रिओमुळे जगभर चालू झालेली आहे. त्यानंतर प्रसार कसा होतो ते बघा, पाण्याद्वारे आणि दूषित अन्नाद्वारे. संसर्ग संसर्गजन्य काळ, अधिशयन काळ हे सात ते दहा दिवस. वय कोणत्याही वयाच्या व्यक्तीस हा आजार होतो. आंतरराष्ट्रीय प्रवासात जाण्या अगोदर पटकी कॉलरा प्रतिबंधक लस टोचून घेणे अनिवार्य आहे. यावर परीक्षेत प्रश्न आलेला आहे. ब्ल्यू डेथ अशा प्रकारचंही या रोगास म्हटलं जातं, यावर देखील प्रश्न आलेला आहे. अधिशयन काळ काही तासापासून ते पाच दिवसापर्यंत, साधारणपणे एक ते दोन दिवस हा अधिशयन काळ आहे. संसर्गजन्य म्हणजे आठ सात ते दहा दिवस हा आजार टिकून राहतो. रोगनिदान, रुग्णाचा स्वच्छ नमुना अथवा रेक्टल स्वॅब नमुना प्रयोगशाळेत तपासून रोगाचे निदान केले जाते. स्थानिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कॉलरा हा नोंदणीकृत आजार आहे, हे लक्षात घ्या. हे सगळे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, वाचताना जरा काळजीपूर्वक वाचा. रोगाची लक्षणे व चिन्हे. लक्षणे देऊन तुम्हाला आजार विचारलं जातं, हे मागे देखील सांगितलं आहे. प्रत्येक वेळेस मी सांगेल की एक्झाम ओरिएंटेड प्रश्न कसा निर्माण होतो आणि त्याला टॅकल कसं करायचं. मळमळ होणे, अतिसार, डिहायड्रेशन, पोटदुखी, पायात पेटके येणे अशा प्रकारे जे आहेत त्याचे लक्षणे आहेत. क्षार संजीवनी अर्थात ओरल रिहायड्रेशन याला जल संजीवनी असेही म्हटलं जातं. कॉलराच्या आधुनिक उपचार पद्धतीत क्षार संजीवनीला फार महत्त्वपूर्ण स्थान आहे. क्षार संजीवनीमध्ये खालील घटक असतात. सोडियम क्लोराईड तीन पॉईंट पाच ग्रॅम, सोडियम सायट्रेट दोन पॉईंट नऊ ग्रॅम, पोटॅशियम क्लोराईड एक पॉईंट पाच ग्रॅम, ग्लुकोज डेक्स्ट्रोज वीस ग्रॅम अशा प्रकारचं प्रमाण असतं. आता याच्यावर औषधे O R S oral rehydration solution, हाफकिनची लस, टेट्रासायक्लिन आणि फ्लुरोझोडी झोलिडीन झिल आता उच्चार बघा फ्युरोझोलिडॉन अशा प्रकारे. रेक्टल स्वॅब हा रोग सात ते दहा दिवसाचा कालावधी खातो आणि अधिशन काळ पाच तासापासून काही दिवसापर्यंत राहतो. या रोगात स्वच्छ नमुने गोळा करतात, त्यास रेक्टल स्वॅब म्हणतात. तसेच उलटी नमुनासुद्धा तपासतात कॉलरासाठी. काळजी काय गेल्या स्वच्छता राखणे, उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नयेत, पाणी उकळून प्यावे, कॉलरा प्रतिबंधक लस घेणे आवश्यक आहे. त्यानंतर पटकी हैजा आपण पाहिले जे ओके. आता आपण पाहणार खरूज या आजाराविषयी. इंग्रजी नाव स्कॅबीज आहे, जीवाणूजन्य रोग आहे. कोणत्या जीवाणूमुळे होतो तर सार्कोप्टिस स्कॅबी सरकॉप्टिस स्कॅबी हा जिवाणू आठ पायांचा असून परजीवी आहे. आकार खूप लहान आहे, झिरो पॉईंट चार एम एम मिलीमीटर. हे जिवाणू आकाराने खूप लहान असतात, ते सारखी त्वचा खोदत असतात, त्यामुळे त्वचेच्या त्या भागावर खूप खाज येते आणि रात्री खाज अजूनच वाढत असते. खरूज झाल्यावर बेन्झिल बन्झाईट हे लोशन वापरतात. सुरुवातीला जी विषमज्वर, त्यानंतर मी कुष्ठरोग घेतला, त्यावर जीवाणूजन्य या आजारामध्ये खूप प्रश्न आले, यावर आलेले आहेत, परंतु जे प्रमाण असतं ना ते प्रश्न विचारण्याचं ते कमी आहे, कारण जेवढं घातक आजार तेवढं जास्त अभ्यासक्रमाला ते दिलं जातं. त्यानंतर धनुर्वात हा जीवाणूजन्य आजार आहे, त्याविषयी पाहू. धनुर्वातविषयी देखील आलेला आहे मोस्टली याच्या लस लशीबद्दल. धनु म्हणजे धनुष्य आणि धनुर्वात म्हणजे आकडीमध्ये म्हणजे धनुष्यासारखा बाक येणे, टिटॅनस ह्याला इंग्रजीमध्ये नाव आहे. हा जीवाणूजन्य आजार आहे. कोणत्या जीवाणूमुळे होते तर क्लॉस्ट्रिडियम टिटॅनियामुळे होतो, यावर प्रश्न आलेला आहे. धनुर्वाताचा जिवाणू ओल्या जखमेतून प्रवास करतात, परिणाम मध्यवर्ती चेतासंस्थेवर परिणाम होऊन झटके येतात. आणि याची जी लक्षणे आहेत स्नायू काठिण्य, या रोगात गालाचे, पोटाचे आणि पाठीच्या मणक्याचे स्नायू सततच्या आकुंचनामुळे ताठरतात व कालांतराने ह्या स्नायूंना झटके यायला लागतात. त्यानंतर ताप, तीव्र वेदना, दातखीळ, लहान बाळास धनुर्वात झाल्यास तो अंगावर दूध पिऊ शकत नाही, गँग्रीन होणे म्हणजे जखमा सडणे, विशेष स्नायूच्या आकुंचन प्रसरण प्रसंगी खूप वेदना होतात, विशेषतः जबड्याचे स्नायू आकुंचित झाल्याने रुग्ण तोंड उघडू शकत नाही. अधिशन काळ हा तीन ते एकवीस दिवसाचा आहे. याच्यात लक्षात घ्या, ही जी धनुर्वात आहे त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला लक्षात ठेवायचं जे आहे ना, ही जी आहे ना जबड्याचे स्नायू आकुंचित होतात म्हणजे झाल्याने रुग्ण तोंड उघडू शकत नाही. ह्याला तुम्ही एक स्टार करा किंवा लक्षात ठेवा, म्हणजे मेंढी ह्याच्यात लक्ष ठेवा बरं का. त्यानंतर उपचार काय आहेत ते बघा. पेंटाव्हॅलंट लस, त्रिगुणी लस, डी पी टी, ओके. ह्याच्यावर मी म्हणलं ना लशीवर प्रश्न खूप आलेले आहेत, म्हणजे तीन लस आहेत, त्रिगुणी लस, डी पी टी घटसर्प, डिप्थेरिया. ठीक आहे, मराठीत सांगतो मी तुम्हाला, घटसर्प, धनुर्वात आणि डांग्या खोकला. ओके, ह्या तिन्हीचं विश्लेषण हे त्रिगुणी लस, ह्या तिन्हीसाठी त्रिगुणी लस दिलं जातं. हां, ओके. त्यानंतर वयाच्या सहाव्या आठवड्यापासून सुरुवात करून एक महिन्याच्या अंतराने त्रिगुणी लसीच्या तीन मात्रा देतात, सहा, दहा, चौदा आठवडे. त्यानंतर वयाच्या दीड ते तीन वर्षात पहिला बूस्टर डोस व वयाच्या पाचव्या ते सहाव्या वर्षात दुसरा बूस्टर डोस देतात. आता यामध्ये बदल झालेला आहे, जे आपण लसीकरण या प्रकरणामध्ये पाहणार आहोत की आता डी पी टीच्या जागी थोडाफार बदल करून ती लसीचं लस द्यायचं सुरू झालेलं आहे. अभ्रकातील धनुर्वात भारतात प्रमाण अधिक आहे, कारण काय, योग्य रीतीने निर्जंतुक न केलेल्या उपकरणांनी नाळ कापणे आणि नाळेची स्वच्छता न ठेवणे हे कारण आहे. मातेला गरोदरपणातच धनुर्वात लस दिली गेली तर अभ्रकाला होणारा धनुर्वात टळत असतो, म्हणजे धनुर्वात लस दिली जातं. प्रतिबंधक उपाय, प्रत्येक जखम स्वच्छ ठेवणे, दूषित जखम रोजच्या रोज हायड्रोजन द्रवाने धुवून घ्या घ्यावे. प्रत्येक गरोदर स्त्रीस प्रतिबंधक टी टी लसीचे लसीचे दोन डोस मिळाले पाहिजेत. प्रत्येक व्यक्ती व्यक्तीस टी टीचे दोन डोस तर दर पाच वर्षांनी एक बूस्टर डोस मिळावा. रोग कसा येतो बघा, ही प्रतिबंधक विभाग आहे. टी टी इंजेक्शन यावर देखील प्रश्न आलेले आहे. धनुर्वात आजारासाठी टी टीचं जे डोस आहे, बूस्टर डोस आहे, ते दिले जातं. ओके, लक्षात घ्या, T T, D P T, धनुर्वात, जबडा हालत नाही, ह्या दोन चार गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. रोग कसा येतो? धनुर्वाताचे जिवाणू मातीमध्ये सगळीकडे असतात. प्राण्याच्या व मनुष्याच्या विष्ठेमधून ते मातीत येतात, म्हणूनच कापलेल्या नाळीवर शेण लावणे चूक आहे. हे जंतू अन्न व पाण्याबरोबर पोटात गेल्यास धनुर्वात होत नसतो, तर जखमेत गेल्यास धनुर्वात होत असतो. म्हणून जखमे जखम ही स्वच्छपणे धुली पाहिजे, हायड्रोजन पावडर वापरली पाहिजे. हे मागच्या याच्यामध्ये आपण आताच थोड्यापूर्वी पाहिलेलं आहे. ओके, हे अशा प्रकारे काही लक्षणं किंवा काळजी घेणं गरजेचं आहे. धनुर्वात होण्याची शक्यता काय? प्रत्येक जखमेतून धनुर्वात होतोच असे नाही. त्या व्यक्तीमध्ये वि विशेष प्रतिकारशक्ती जर नसेल आणि जखमेत पू तयार करणारे जंतू असतील तर मात्र धनुर्वात होण्याची शक्यता ही जास्त असते. अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे. आता पुढचा जो आजार आहे डिप्थेरिया. डिप्थेरिया आणि डांग्या खोकला याचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. ओके, याच्यापूर्वी विषमज्वर झाले, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, कुष्ठरोग झालेला आहे, खरूज झालेला आहे आज, आणि आत्ता जो व्हिडिओ झाला आहे धनुर्वात, सगळ्या गोष्टी आपण पुढच्या याच्यामध्ये पाहूया. ओके, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.